नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. पंढरपूर नगरीमध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या धर्मशाळेचे भूमिपूजन दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अनेक साधू संतांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून येत असलेल्या सर्व साधू संत, टाळकरी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वराचे साधक आणि सर्व राज्यातील आम्ही वारकरी परिवाराचे सदस्य, पदाधिकारी, शाखा प्रमुख, ता तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि शाखेतील सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे धर्मशाळा कमी अवधीमध्ये भूमिपूजन सोहळा नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी तमाम महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व साधू संतांना एक अतिमहत्त्वाची सूचना आहे. सर्वजण आपापल्या परीने, आपापल्या वाहनाने आणि आपल्या सोयीनुसार आपण पंढरपूर नगरीमध्ये येतात. सकाळी पंढरपूर स्टेशनला जो रेल्वेने येणार आहेत ते नांदेडवरून दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सव्वा तीन वाजता निजामाबाद पंढरपूर गाडी रवाना होणार आहे. त्यावेळेस सर्वांनी वेळेच्या आत आपण रेल्वे स्टेशनवर उपस्थित राहावं आणि रेल्वेने प्रवास करावा. रेल्वेने प्रवास करणारे किंवा आपल्या वाहनाने जाणाऱ्या सर्व सद्भक्तांनी रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर रूमवर न जाता चंद्रभागेमध्ये स्नानाला जावे. स्नान झाल्यानंतर आपण आपल्या बॅगा रूमवर ठेवून दर्शन करण्यासाठी सर्व भाविक भक्तांसाठी आपण सर्वांची ऑनलाईन दर्शनाची पास काढलेले आहे. सकाळी सात ते आठ दर्शन पासवर तुकाराम भवन येथून सकाळी सहा वाजता सिक्के मारून आपला पास बालाजी पाटील पवार, बालाजी पाटील शिंदे आणि भगवान पाटील रहाटीकर हे आपले पास घेऊन दर्शनाचा पास सकाळी सातच्या अगोदर पावणे सात वाजता महाद्वारापाशी हजर राहावे. सकाळी हजर राहिल्यानंतर सात ते आठ वेळेमध्ये आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. दर्शन झाल्यानंतर आपण सर्वांनी दर्शन झाल्यानंतर आपण रूमवर जाऊन सकाळी आठ ते नऊपर्यंत सर्वांना नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये आम्ही वारकरी परिवारातील सेवाभावी संस्था करण्यात आलेली आहे.
एकच्या नंतर सर्वांची भोजनाची व्यवस्था
आणि हा कार्यक्रम करीत असताना पा नऊ तारखेला पावसाचे वातावरण असेल तर भूमिपूजन सोहळा व नामफलकाचे अनावरण आपण या ठिकाणी झाल्यानंतर भोजनाची व्यवस्था ज्या ठिकाणी आपली राहण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच भोजन व्यवस्था, पाण्याचे वातावरण असेल तर त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आपण सर्वांनी या आनंद उत्सवामध्ये आल्याबद्दल पुन्हा आम्ही वारकरी परिवारांच्या परिवारातर्फे आपले सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि या कार्यक्रमात आपण सर्व उपस्थित राहावे विनंती.